नागपुरात धुवाधार पाऊस होतो आहे. शहरातील पडोळे हॉस्पिटल चौकात पावसामुळे रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. रस्त्याला अक्षरशः नदीचं स्वरूप आलेलं आहे. पाण्याचा निचरा होत नाहीये, त्यामुळे या भागातील घरं आणि दुकानांमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
नागपुरातील पडोळे हॉस्पिटल चौकातलं हे दृश्य आहे आणि आपण बघू शकतो अगदी नदी प्रवाहित झाल्यासारखं हे संपूर्ण रस्त्यांवरनं पाणी वाहताना दिसतंय. सर्वसामान्य इथले नागरिक रस्त्यावर उतरून लोकांना मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करतायत. गुडघाभर पाणी आत्ताच येथे आहे आणि अनेक घरांमध्ये किंवा आजूबाजूच्या दुकानांमध्ये सुद्धा पाणी शिरताना दिसतंय. पण अजूनपर्यंत महानगरपालिकेचे मात्र कर्मचारी कोणतेच पोहोचलेले नाहीये. सर्वसामान्य नागरिक इथले लोकांना वाट दाखवण्याचा प्रयत्न करताय किंवा इथले खड्डे जे आहे नाल्या मोकळ्या करण्याचं काम करतायत. इथले स्थानिक आहेत. दादा, दरवर्षी इथे मोठ्या प्रमाणात पाणी साचतं. आता सकाळपासून कोणी महानगरपालिकेचा कर्मचारी अधिकारी आले?
आता आता सध्यापर्यंत कोणीच आलीच नाही आणि सूद घेतलेली नाही आतापर्यंत. पाणी भरून राहिलं आणि नेहमीच प्रॉब्लेम आहे इकडे.
घरात पण पाणी, घरांमध्ये पाणी आणि दुकानामध्ये
बस असं हा दरवर्षीचा हे प्रॉब्लेम आहे. पाच सात वर्ष झाले हेच प्रॉब्लेम चालू आहे.
महानगरपालिका कित्येकदा तरी आम्ही कळवलं की त्या नाल्याचं खोलीकरण केलं पाहिजे, त्याला मोठं केलं पाहिजे, पण आतापर्यंत तसं काही प्रयत्न केलेले नाहीये.
एकूणच सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे शहरातील अनेक भागांमध्ये असं पाणी साचल्याचं चित्र दिसून येत आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, पडोळे हॉस्पिटल चौक, नागपूर.